नमस्कार नारीची जिथे पूजा होते तिथे देवतांचा वास असतो अशी भारतीय संस्कृतीची श्रद्धा आहे या अर्थाने काँग्रेस पक्ष हा असुरी शक्तींचा राक्षसी शक्तींचा आगार बनत चाललाय कारण रोज होणारा महिलांचा अपमान काल काँग्रेसचे खासदार रणदीप सुरजेवाला यांनी अतिशय गलिच्छ अशी टिप्पणी महिलांबाबत त्या ठिकाणी केली समाजातल्या कुणाही व्यक्तीची मान शर्मेन खाली जावी इतकी घानेरडी आणि गलिच्छ भाषा त्यांनी आपल्या भाषणामध्ये वापरली या भाषणात त्यांनी खासदार आणि अभिनेत्री असलेल्या हेमा मालिनींवर सडकी मुक्ताफळं त्या ठिकाणी उधळली पहिल्यांदा अभिनय आणि त्याच्यानंतर राजकीय क्षेत्रात स्वतःला सिद्ध करणाऱ्या हेमा मालिनीजींचाच हा केवळ अपमान नाही तर स्वप्रभृत्वान पुढे येणाऱ्या भारतातील प्रत्येक महिलेचा हा अपमान आहे सुरजेवाला म्हणतात की आपण आमदार खासदार कशासाठी निवडून देतो आपला आवाज उठवतील ही मंडळी कुणी हेमा मालिनी नाहीत की ज्यांना केवळ चाटण्यासाठी आपण त्या ठिकाणी बनवलं जातं ही काँग्रेसवाल्यांची कुठली भाषा आणि कुठली संस्कृती परवाच काँग्रेसची एक महिला नेता हिने भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आणि अभिनेत्री कंगना राणावत यांच्यावरती अतिशय खालच्या पातळीची टीका केली त्याआधी काँग्रेसचे सर्वोच्च नेता राहुल गांधी यांनी नारी शक्ती संपवण्याची भाषा केली मला काँग्रेसवाल्यांना एवढंच सांगायचंय की बिटण्याची भाषा करू नका आणि महिलांबाबतचा हा विखार तुम्ही त्या ठिकाणी थांबवला पाहिजे नाहीतर या निवडणुकीमध्ये ही महिला शक्ती तुम्हाला धूळ चाटवल्याशिवाय राहणार नाही